अध्यक्ष महोदय, संत्रा पिकावरती मोठ्या प्रमाणावर रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे आणि संत्रा पीक हे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. अमरावती जिल्हा असेल, विदर्भ असेल, उर्वरित महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये हे पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. परंतु आज उत्तर दिलेलं आहे, त्या उत्तरामध्ये प्रश्न विचारलेत एक आणि उत्तर दिलंय भलतंच. असं घडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनात आणू इच्छितो. प्रश्न विचारण्यात आला होता, राज्यात संत्र्याचं उत्पादन या जिल्ह्यात इतकं हेक्टर होतं, त्या जिल्ह्यात इतकं होतं, इतकं होतं. त्याच्यावर असं उत्तर दिलंय की हे अंशतः खरे आहे. जर लागवड झाली तर अंशतः कशी असेल, ती खरीच असली पाहिजे. दुसरा प्रश्न होता, त्याच्यामध्ये विचारलं होतं की संत्रा पट्ट्यामध्ये फायटोथोराचा प्रादुर्भाव झालाय, त्यामुळं झाड वाळते, त्यांना अन्न मिळत नाहीये, तर त्याच्यावरती हे खरे नाही. आणि तिसऱ्या प्रश्नाला असल्यास कृषी विद्यापीठ व अन्य तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेतले आहे का, हे खरे नाही. आता तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतले आहे का हे खरे नाही कसं काय म्हणायचं? त्यामुळं उत्तर देताना दुसऱ्याचं खरे नाही, तिसऱ्याचं नाही घेतलं असं दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्याच्याच खाली असं लिहिलं आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये फायटोथोरा या रोगाचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वर झाला असल्याचे आढळून आलेले नाही. झाड वाढत असल्याचे व संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जात लागते अशी कुठलीही तक्रार प्राप्त झालेली नाही. सगळे शेतकरी सांगतायत, त्याचे फोटो मीडियामध्ये पेपरमध्ये छापून येत आहेत की झाडांना लागण झालेली आहे, चाळीस टक्के बागांचं नुकसान झालेलं आहे. अनेक तज्ज्ञ सांगतायत की त्याच्यामधून पाणी साठतं मुळाशी आणि पाणी मुळाशी साठल्यामुळं तो रोगाचा प्रादुर्भाव होतो, त्यातून डिंकाचा स्राव होतो आणि अन्य द्रव्य झाडापर्यंत जात नाही आणि परिणामी पिकावरती नुकसान होतं. पण हे असं असताना आपण अशी चुकीची उत्तरं का छापतो? जे आहे ते छापलं पाहिजे, योग्य पद्धतीने छापलं पाहिजे. मला वाटतं सगळीकडे ए आय आलेलं आहे, तर आपल्या अधिकाऱ्यांच्या मदतीसाठी उत्तर देण्यासाठी, उत्तर लिहिण्यासाठी एखादी ए आय प्रणाली महाराष्ट्र शासनाने विकसित करावी काय, की त्यांना मराठीमध्ये नीट उत्तर छापता येईल. कारण उत्तरात एका बाजूला म्हणतायत की तक्रार प्राप्त नाही, दुसऱ्या बाजूला जग ओरडून सांगते, फोटो काढते पेपरमध्ये. तर आपण काय तक्रार देण्याची शेतकऱ्यांनी वाट बघणार आहे का सरकार सुमोटं पण काहीतरी करणार आहे? हे माझे प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय.